नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मनीष वैद्य या यूट्यूब चॅनलला आपण जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. इयत्ता 12वीच्या मराठी विषयाच्या अभ्यासासाठी आपल्याला आमचा हा छोटासा प्रयत्न उपयुक्त ठरत असेल अशी आशा आहे. आपण आत्तापर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा व नोटिफिकेशन देखील ऑन करा. अगोदरचे सर्व पाठ या चॅनलवर आपणास पाहावयास मिळतील. आत्तापर्यंत आपण इयत्ता 12वी मराठीसाठी अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तकातील विभाग क्रमांक 1, 2, 3 व विभाग क्रमांक 4 पाहिला. आता आपण विभाग क्रमांक 5 या विभागाची माहिती घेणार आहोत. विभाग क्रमांक 5 म्हणजे व्याकरण विभाग. नेहमीप्रमाणे आपण हा व्हिडिओ पाहत असताना सोबत आपली मराठीची वही व पेन असू द्या, म्हणजे व्हिडिओमध्ये आपणा स्क्रीनवर स्लाइड्समध्ये दिलेली माहिती आपल्याला वहीत उतरवून घ्या. तसेच स्क्रीनवर दिलेली विविध उदाहरणे समजून घ्या. सोबत दिलेले स्पष्टीकरण मनपूर्वक ऐका, समजून घ्या, म्हणजे आपल्याला सर्व घटक नीट समजतील. तसेच आपल्या वहीत या घटकांसंबंधी एक छोटी पण उपयुक्त अशी नोट्स तयार होईल. तसेच आपल्या काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये आपण मला कधीही विचारू शकता. चला तर मग समजून घेऊया इयत्ता 12वीचा विभाग व्याकरण. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ज्या घटकाचा अभ्यास करणार आहोत त्या घटकाचे नाव आहे अलंकार. अलंकार या शब्दाचा शब्दशः अर्थ आहे दागिना. ज्याप्रमाणे अंगावर परिधान केलेले दागिने त्या व्यक्तीचे सौंदर्य वाढवितात, त्याचप्रमाणे भाषेत वापरलेले अलंकार त्या भाषेचे सौंदर्य वाढवित असतात. मराठी या भाषेचे विविध अलंकारांचा वापर केल्यामुळे कथा, कादंबरी, कविता, नाटक इत्यादी साहित्याची भाषा आपल्या दैनंदिन जीवनातील भाषेपेक्षा वेगळी आहे हे आपणास वाचताना जाणवते. अलंकारांचे शब्दालंकार आणि अर्थालंकार असे दोन प्रकार आहेत. यातील काही अलंकार आपण या अगोदरच्या इयत्तांमध्ये अभ्यासले आहेतच. इयत्ता 12वीसाठी आपण अनन्वय, अपनहुती, अतिशयोक्ती आणि अर्थांतरन्यास हे अलंकार अभ्यासणार आहोत. चला तर मग समजून घेऊया विभाग अलंकार. उपमेय व उपमान. अलंकार समजून घेण्यापूर्वी उपमेय व उपमान या संज्ञा समजून घेणे आवश्यक आहे. येथे एक उदाहरण घेऊन आपण उपमेय व उपमान कशाला म्हणतात ते समजून घेऊया. उदाहरण आहे ते असे: त्याचे दात मोत्यासारखे दिसतात. या साध्या उदाहरणात त्या व्यक्तीचे दात व मोती ह्यांचा एकमेकांशी असलेला संबंध आपण समजून घेणे आवश्यक आहे. येथे दातांबद्दल विशेष माहिती सांगितली आहे आणि दात व मोती यांची तुलना केलेली आपणास आढळून येते. म्हणजेच दातांना मोत्यांची उपमा दिलेली आढळून येते. येथे दातांबद्दल लेखकाने विशेष माहिती सांगितली आहे, म्हणून दात हे उपमेय आहे. थोडक्यात उपमेय म्हणजे ज्याला उपमा दिली जाते तो शब्द होय. त्याचप्रमाणे दातांना मोत्यांची उपमा दिली आहे, म्हणून मोती हे उपमान आहे. थोडक्यात उपमान म्हणजे उपमेयाला ज्याची उपमा दिली जाते तो शब्द होय. उपमेय व उपमान यांचा सहसंबंध. उपमेय व उपमान म्हणजे काय हे आपण पाहिले. आता उपमेय आणि उपमान यांच्यातील सहसंबंधांमध्ये केलेला छोटासा बदल त्या वाक्याची अर्थछटा बदलू शकतो व वाक्याचा अलंकार बदलून जातो, हे आपण पुढील उदाहरणांद्वारे पाहू. 1. हा आंबा अमृतासमान गोड आहे. 2. हा आंबा अमृतापेक्षा गोड आहे. 3. ह्या आंब्यासारखे दुसरे गोड काहीही नाही. आणि 4. आंब्यासारखा आंबाच. या चारही वाक्यांमध्ये आंबा हे फळ उपमेय आहे व त्याची तुलना अमृताशी केली आहे, म्हणून अमृत हे उपमान आहे. पहिल्या उदाहरणात अमृत व आंबा हे एका विशिष्ट गुणाच्या बाबतीत म्हणजेच गोडीच्या बाबतीत समसमान दर्शविले आहेत. तर दुसऱ्या उदाहरणात आंबा हा गोडी या गुणाच्या बाबतीत अमृत या उपमानापेक्षा श्रेष्ठ, वरचढ दाखविला आहे. तर तिसऱ्या उदाहरणात आंबा हे उपमेय गोडी या गुणाच्या बाबतीत सर्वश्रेष्ठ आहे असे सांगितले आहे. आणि चौथ्या उदाहरणात आंबा या उपमेयाला आंबा हेच उपमान असे दाखविले आहे. विद्यार्थी मित्रांनो, अलंकार म्हणजे काय, अर्थालंकार व शब्दालंकार असे अर्थालंकाराचे प्रकार, उपमेय व उपमान यांची माहिती आपण आत्तापर्यंत घेतली. ह्या अगोदरच्या इयत्तांमध्ये आपण अलंकारांचे इतर काही प्रकार अभ्यासले असतीलच. इयत्ता 12वी या वर्षासाठी आपण अनन्वय, अपनहुती, अतिशयोक्ती आणि अर्थांतरन्यास या चार वेगवेगळ्या अलंकारांची माहिती करून घेणार आहोत. येथे आपण अलंकारांची व्याख्या, वैशिष्ट्ये व उदाहरण यांच्या माध्यमातून प्रत्येक अलंकार समजून घेणार आहोत. चला तर मग पाहूया वरील चारही अलंकार. अनन्वय.
अनन्वय या शब्दाचा शब्दशः अर्थ होतो अतुलनीय. अतुलनीय म्हणजे ज्याची दुसऱ्या कशाशीच तुलना होऊ शकत नाही असे. अनन्वय हा अलंकार देखील असाच अर्थ दर्शवितो. अनन्वय या अलंकाराची व्याख्या आपल्याला अशी करता येईल: उपमेयाला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नसेल तेव्हा उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते, तेव्हा अनन्वय हा अलंकार होतो. याचे उदाहरण देताना कवी मोरोपंत यांची एक ओळ खूप सुंदर आहे. पराक्रमी अर्जुनाचे वर्णन करताना ते म्हणतात, झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु यासम हा. येथे कवी म्हणतात, जगात अनेक योद्धे होऊन गेले, यापुढेही होतील, परंतु अर्जुनासारखा पराक्रमी दुसरा होऊ शकत नाही. आता हे सांगत असताना कवी अर्जुन हे उपमेय म्हणून वापरतो, मात्र अर्जुन या उपमेयासाठी उपमान म्हणून अर्जुन हाच उपमान वापरला आहे. अनन्वय या अलंकाराची इतर वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. 1. उपमेय हे एखाद्या गुणाच्या बाबतीत अद्वितीय असते. 2. उपमेयाला योग्य असे उपमान मिळू शकत नाही, म्हणून उपमेयाला उपमेयाचीच उपमा द्यावी लागते. थोडक्यात ह्या अलंकारात असे दाखविले जाते की उपमेय हे एखाद्या गुणाच्या बाबतीत इतके अद्वितीय आहे की त्याला अन्य कशाची उपमा देताच येत नाही, म्हणून उपमेयाला उपमेयाचीच उपमा देणे योग्य ठरते. उदाहरणार्थ, सागरासारखा गंभीर सागरच. येथे सागराचा गंभीरपणा या गुणाला अन्य कशाचीही उपमा देणे लेखकाला योग्य वाटत नाही, म्हणून तो सागराला सागराचीच उपमा देतो. अपन्हुती. लपविणे किंवा झाकणे असा अपन्हुती या शब्दाचा शब्दशः अर्थ आहे. आता येथे काय लपविले जाते? तर येथे उपमेयालाच लपविले जाते. उपमेय व उपमान यांच्यातील एक वेगळे नाते आपल्याला अपन्हुती या अलंकारात पाहायला मिळते. अपन्हुती या अलंकाराचे वैशिष्ट्य आपल्याला असे सांगता येईल की उपमेयाचा निषेध करून उपमेय हे उपमानच आहे असे जेव्हा सांगितले जाते तेव्हा अपन्हुती हा अलंकार होतो. उदाहरणार्थ, नहे नभोमंडळ वारी राशी आकाश, न तारका फेनची हा तळाशी.
या दोन ओळींमध्ये आपल्याला अपनहुती हा अलंकार दिसून येतो. बघा, पहिल्या ओळीत नभोमंडळ हे उपमेय असून आकाश हे उपमान आहे, तर दुसऱ्या ओळीत तारका हे उपमेय असून तळाचा फेन हे उपमान आहे. अपनहुती या अलंकाराची वैशिष्ट्ये अशी आहेत. 1. उपमेयाला लपविले जाते. 2. उपमेय हे उपमान असूनही ते उपमेय नाही तर उपमानच आहे असे सांगितले जाते. 3. उपमेयाचा निषेध केला जातो. आणि 4. निषेध दर्शविण्यासाठी न, नव्हे, नोहे, नसे इत्यादी शब्दप्रयोग वापरले जातात. थोडक्यात उपमेयाचा निषेध करून किंवा त्याला नाकारून उपमेय हे उपमेय नसून उपमानच आहे असा आरोप त्याच्यावर केला जातो, तेव्हा अपनहुती हा अलंकार होतो. अतिशयोक्ती या शब्दाचा शब्दशः अर्थ होतो अतिशय उक्ती. अतिशय म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त आणि उक्ती म्हणजे बोलणे किंवा सांगणे. थोडक्यात अतिशयोक्ती म्हणजे एखाद्या विषयाबद्दल वाढवून प्रमाणापेक्षा जास्त सांगणे. म्हणूनच कोणतीही कल्पना आहे त्यापेक्षा खूप फुगवून सांगताना त्यातील अशक्यता किंवा असंभाव्यता अधिक स्पष्ट करून सांगितली जाते, तेव्हा अतिशयोक्ती हा अलंकार होतो. उदाहरणार्थ, मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्याशी. या मुंगीचे आकाशात उडणे व त्यानंतर सूर्याला गिळणे या दोन्ही घटना अशक्य आहेत. मात्र ह्या अलंकारात प्रत्येक गोष्टीचे वर्णन चमत्कृतीपूर्ण करायचे असल्यामुळे त्यात अतिशयोक्ती येतेच. अतिशयोक्ती या अलंकाराची वैशिष्ट्ये अशी आहेत. 1. या ठिकाणी एखाद्या गोष्टीचे, प्रसंगाचे वर्णन केलेले असते. 2. ते वर्णन अधिकच फुगवून केलेले असते. आणि 3. त्यामुळे या वर्णनाची असंभाव्यता, कल्पनारंजता अधिक स्पष्ट होते. उदाहरणार्थ, दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं न्हाणं झालं, मामांजींची दाढी झाली, भावोजींची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेला, त्यात उंट पोहून गेला. आता दमडीच्या तेलात हे एवढं सगळं होणं अशक्य आहे, मात्र येथे अतिशयोक्ती हा अलंकार आपल्याला दिसून येतो. अर्थांतरन्यास. अर्थांतरन्यास या अलंकाराबद्दल समजून घ्यावयाचे असेल तर आपणास असे सांगता येईल की एखादी सामान्य गोष्ट किंवा सिद्धांत सांगून त्याच्या अर्थावरून एक मोठा, वेगळा, सर्वसमावेशक असा सिद्धांत किंवा अर्थ रंजकरित्या सांगणे म्हणजे अर्थांतरन्यास. थोडक्यात अर्थाचा विस्तार येथे अपेक्षित आहे.
यावरून अर्थांतरन्यास या अलंकाराची व्याख्या आपल्याला अशी करता येईल की एका अर्थाचा समर्थक असा दुसरा अर्थ त्याच्या शेजारी ठेवणे, म्हणजेच एक विशिष्ट अर्थ दुसऱ्या व्यापक अर्थाकडे नेऊन ठेवणे म्हणजे अर्थांतरन्यास होय. उदाहरणार्थ, होई जरी संतत दुष्टसंग, न पावती सज्जन सत्वभंग, असोनिया सर्प सदा शरीरी, झाला नसे चंदन तो विषारी. सज्जन सतत जरी दुष्टांच्या संगतीत आले तरी सज्जनांची सात्विकता नष्ट होत नाही, हा विशेष सिद्धांत सांगितल्यानंतर कवी निसर्गातील एक सामान्य उदाहरण देतात. साप हा चंदनाच्या झाडावर सतत राहतो, तरी पण चंदनाचे झाड मात्र काही विषारी बनत नाही. येथे अर्थांतरन्यास हा अलंकार येतो. यावरून अर्थांतरन्यास या अलंकाराची खालील वैशिष्ट्ये आपणास सांगता येतील. एक, विशेष उदाहरणांवरून एखादा सर्वसामान्य सिद्धांत सांगितला जातो आणि दोन, सामान्य विधानाच्या समर्थनार्थ विशेष उदाहरणे दिली जातात. समारोप. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी या वर्षासाठी असलेला अलंकार हा प्रकार आपण पाहिला, समजून घेतला. मला खात्री आहे की या चित्रफितीच्या मध्ये दिलेली नोट्स आपण नक्की आपल्या वहीमध्ये लिहून घेतली असेल. आता त्या नोट्सच्या मदतीने पुस्तकात दिलेला स्वाध्याय आपण इतर कोणाचीही मदत न घेता सोडवावा. आणि हो, आपल्याला काही अडचण आली तर निसंकोचपणे या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. धन्यवाद.